आनंद झाला आज बाई माझ्या मनाला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला पाना फुलांच्या करुणी माळा घाली न लक्ष्मीचा गळा पाना फुलांच्या करुणी माळा घाली न लक्ष्मीचा गळा आनंद झाला आज बाई माझ्या मनाला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला हळदी कुंकवाचा देईन मान दीप ज्योतीन वाळीन हळदी दे कुंकवाचा देईन मान दीप ज्योतीन वाळीन आनंद झाला आज बाई माझ्या मनाला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला भोजनाचा करीन थाट रांगोळी काढीन दाट वाट भोजनाचा करीन थाट रांगोळी काढीन दाट वाट आनंद झाला आज बाई माझ्या मनाला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला मुखात देईन पानाचा विडाल महालक्ष्मीने आशीर्वाद दिला मुखात देईन पानाचा विडा महालक्ष्मीने आशीर्वाद दिला आनंद झालाच बाई माझ्या मनाला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला